नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आणि मीराने सगळीकडे देविकाला शोधलेलं असतं, पण देविकाबद्दल कुणाला काहीही माहिती नसतं. त्यामुळे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू अगं बघ की त्या बबड्याच्या बायकोबद्दल कुणाला काहीच माहिती नाही, याचा अर्थ ती इकडे आलीच नसेल बहुतेक ना. धूमकेतू मला असं वाटतंय तिला आई नाही आहे ना, म्हणून डायरेक्ट ती परदेशात तिच्या बापाकडे गेली असेल, इकडे गावात कशाला येईल ती कुणाकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, परदेशात जाणं काही सोपं असतं का, त्यासाठी काय ते कागद वगैरे करावे लागतात ना, असं काही लगेच जाणं होतं का? नाही नाही, तिच्या बाबांकडे नाही जाणार होती ती, इकडेच कुठेतरी आली असेल, पण इथे तर कुणालाच काही माहिती नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मग आपण आता काय करायचं, निघायचं का माघारी? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, आता इथे काही पत्ता लागत नाही, पण आपण आजूबाजूच्या सगळ्या गावामध्ये चौकशी करू, चालेल? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे चालेल धूमकेतू चल. असे म्हणत आता दोघेही गाडीत बसतात आणि निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे राजवीर आणि बरीच काही मुले तिथे बॉल खेळत असतानाच आता राजवीर मात्र जोरात बॉल मारतो. त्या क्षणाला तो बॉल आता सत्याच्या गाडीला येऊन लागलेला असतो. आता सत्या मात्र लगेच गाडी थांबवतो आणि मग ओरडतच म्हणू लागतो, ए कोणी मारला बॉल, कोणी मारला? आता मीरा लगेच सत्याला म्हणू लागतो, हो जाऊ दे ना, छोटीशी मुलं खेळत आहेत, कशाला ओरडतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, अगं जर बॉल काचेवरती लागला असता आणि काच फुटली असती तर काय केलं असतं? नाही नाही नाही, सोडणार नाही आता या पोरांना मी, असे म्हणून सत्या गाडीतनं खाली उतरतो. सगळी मुलं गोळा झालेली असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोण आहे रे बॉल मारणारा, कोण होता, त्याने समोर या माझ्या पुढे, बघतोच त्याच्याकडे. त्याच वेळेस आता त्या गर्दीतनं राजवीर पुढे येतो. आता राजवीरला बघताच मात्र सत्या आणि मीरा खूपच खुश होतात आणि हसायला लागतात. आता मात्र मीरा मावशी आणि सत्या काकाला बघताच राजवीरही खूपच खुश झालेला असतो. तो पळतच आता सत्या आणि मीराजवळ येतो आणि लागतो, सत्या काका, मीरा मावशी कसे आहात तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, आम्ही ठीक आहोत, तू कसा आहे राजवीर? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मीही बरा आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपला राजवीर केवढा मोठा झालाय, अगं बघ की, ए चिंट्या, अरे केवढा मोठा झालाय तू. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मी चिंटू नाहीये, मी राजवीर आहे. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, चला मावशी काका, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो, चला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल चालेल. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, पण मी पुढच्या सीटवरती बसणार हा. त्यावर मीरा म्हणू लागते, चालेल बस तू पुढच्या सीटवरती. आता तिघेही गाडीतनं आता राजवीरच्या घरी निघालेले असतात. तर इकडे दुकानात आता मीराच्या त्या गोल बिंगणाऱ्या खुर्चीवरती पंकज मात्र मस्त झोपा घेत असतो. त्याच वेळेस आजी दुकानात येते आणि बघते तर काय, पंकज इथे मस्त झोपा मारत असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हा पोरगा ना कधी बी सुधारणार नाही, किती वेळा सांगितलं पण ऐकायला तयारच नाही, याच्याकडे बघतेच आता. असे म्हणून आजी लगेच पंकज जवळ येते आणि जोरदार दिशी पंकजच्या एक कानाखाली ओढते. आता पंकजला वाटतं की देविकाच आली. तो पटकन आपल्या गालावरती हात लावतो आणि म्हणू लागतो, देविका देविका आलीस तू? तेव्हा आजी म्हणू लागते, ए देविका नाही आहे मी, तुझी आजी आहे, दिसत नाही का तुला? आणि काय रे आता हा झोपा काढायचा वेळ आहे? काय झोपा काढतोय पंकज? अरे आता दुकानात गिराईक येतील, त्यांना फुलांचे हार हवे असतात, आता सणासुदीचे दिवस चालू आहे ना, मग काय गिराईक आल्यानंतर त्यांच्यासमोर हार बनवणार आहे का? का तुझ्यासाठी ते थांबून राहणार आहे? अशाने गिराईक निघून जातात, त्यामुळे चल पटकन हार बनवायला घे. आता मात्र पंकजला आठवतं की हार बनवताना त्याला काल खूपच सुई टोचली असते. तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे, नाही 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 आजी, हार बनवणं मला नाही जमत गं, मी नाही बनवू शकत हार, शक्यच नाही आहे, खूप अवघड आहे ते. तेव्हा आजी म्हणू लागते, तुला ना शिकवायला एखादी टीचरच पाहिजे, थांब मी बघतेच आता. असे म्हणून आता लगेच आजी आपला मोबाईल काढते आणि पटकन निरूपाला घरी फोन करते आणि म्हणू लागते, निरूपा जशीच तशी लगेच दुकानात निघून ये, सगळं काम ठेव बाजूला आणि दुकानात निघून ये. आता पंकज मात्र डोक्याला हात लावतो, मम्माला कशाला बोलावलंय? तर इकडे आता देविकाची आई देविकाला म्हणत असते, हे बघ देविका, एवढ्याशा कारणावरनं असं घर सोडून येणं चुकीचं आहे देविका. हे बघ, तू तुझ्या मर्जीने लग्न केलं होतं, मग असं तू सोडून यायला नको होतं देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मग मी काय करणार होते? अगं मला फसवलंय पंकजने. खरं तर ना पुरुषांवरचा विश्वासच उडालाय, सगळे पुरुष असेच असतात आणि दरवेळेस माझ्याच बाबतीत असं का होतं ना तेच मला कळत नाही, त्यामुळे आता मी नाही जाणार तिकडे. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं एकदा जरी फसवलं असलं ना तरी समदे घरचे तुला फ समजून घेतील गं. अगं बाकीची माणसंही तुझ्या घरातली समधी चांगली आहेत की नाही, मग त्यांचा विचार करायचा. अगं ते शोधत असतील ना तुझ्या घरचे तुला. तेव्हा देविका म्हणू लागते, कसले आलेत शोधायला ते मला, कोणी नाही शोधणार मला, सगळे तसेच आहे एका माळेचे मणी. तुला सांगते, मी एकतर त्या पंकजसाठी माझं पार्लर गहाण ठेवलं, त्या घरच्यापासनं मी खूप काय काय लपवलं आणि त्यासाठी मला माझं पार्लर विकावं लागलं आहे, पण तरीही त्यांना माझी काही किंमतच नाही आहे. तो पंकज तसला, ते घरचे तसले आणि त्यात ती सत्या आणि मीरा, त्यांना जर कळलं की मी पार्लर विकलं आहे तर ते मला कच्चं खातील. त्यामुळे आई मला आता त्या घरात जायचंच नाही. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हे बघ देविका, सत्या मीराला तू चुकीचं समजतेत, अगं ते दोघे खरंच खूप चांगले आहेत. तेव्हा देविका म्हणू लागते, आई असं काहीही नाही आहे, तुला माहिती नाही मी घरात राहिले त्या, अगं ते सत्या आणि मीरा कसे तुला खरंच काही ठाऊक नाही आहे. तेव्हा आई म्हणू लागते, नाही गं बाई, मी चांगलं ओळखते सत्या आणि मीराला, अगं अनोळख्या माणसासाठी खूप काय काय करतात ते, आणि तुझं जरी सत्य त्यांना कळलं ना देविका तरी मी त्यांच्यासमोर पदर पसरेल, हात जोडेल, सांगेन त्यांना माझ्या देविकाला काहीही करू नका, बघ मोठ्या मनाने माफ करतील ते. तेव्हा देविकाला मात्र राग येतो. त्यावर देविका आता मोठाले डोळे करून आईला ओरडतच म्हणू लागते, बाद झाला आई, परत त्या सत्या मीराचा विषय काढू नको आणि मी आता इकडनं कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे आता, असे आता ओरडतच देविकाने आपल्या आईला सांगितलेलं असतं. तर इकडे आता निरूपा मात्र आजीने बोलवल्यामुळे पटकन दुकानात आलेली असते. आता ती आजींना म्हणू लागते, काय झालं सासूबाई, कशासाठी बोलावलंय मला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघ निरूपा, तुझा बबड्या काय बी कामाचा नाही, त्याला फुलांचे हार बनवायला सांगितले पण ते बी त्याला जमत नाही, त्यामुळे तू शिकव त्याला हार कसे बनवायचे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो काहीही काय बोलताय, मी कशी शिकवणार आहे हार बनवायचे, मला कुठे येतात हार बनवायला, नाही हो येत मला. आता पंकज मात्र हसू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, गप्पा बाईस तू, दोघांना बी हार बनवायचेच म्हणजे बनवायचेच. तेव्हा लगेच पंकज लागतो, आजी अगं मम्मालाही हार बनवता कुठे येतात, ती काय शिकवणार आहे मला, हे बघ मलाही येत नाही आणि तिलाही येत नाही, नाही जमणार आम्हाला. तेव्हा आजी म्हणू लागते, पंकज लोकांना फसवता येतं ना तुला, मग हार बनवता येतील, बसा पटकन दोघे जण व्हा इकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो पण मी का बनवू हार, तुम्ही शिक्षा तर बाबड्याला दिली ना, मग तो बनवेल की. आता पंकज मात्र आपल्या मम्माकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा पंकजला नोकरी नाहीये हे त्याने आमच्यापासनं लपवलं, पण हे तुला माहिती होतं ना, तूही आमच्यापासनं लपवलं की नाही सांग लवकर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे सासूबाई ते लपवलं पर. तेव्हा आजी म्हणू लागते, ते मला पुढचं काही माहिती नाही, तू लपवलंय ना मग थोडीशी शिक्षा तुलाही भेटणार, चला पटकन हार बनवायला घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई अहो नाही जमत, कसे बनवणार? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा मला माहिती आहे तुम्हाला काही जमणार नाही, पण तुम्हाला शिकवण्यासाठी एक मास्तरीण बोलावली मी, टीचर, ती तुम्हाला समजा काही शिकवेल, त्यामुळे तुम्ही तयारीला लागा, चला पटकन फुलं वगैरे सगळं घ्या. आता लगेच इथे पंकज खाली पेपरवरती फुलं वगैरे घेतो. निरूपाई आता तिथे स्टूलवरती बसलेली असते. दोघांच्याही हातात आजीने सुया दिलेल्या असतात, ते पण मोठाल्या. आता मात्र पंकजला तर त्या सुईची खूपच भीती वाटत असते. आता पंकज त्या सुईमध्ये दोरा ओवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला काही लवकरात लवकर जमत नाही, निरूपालाही जमत नसतं. आजी मात्र दोघांची मजा घेत असते, मस्त हसत असते. आता दोघांनीही सुईमध्ये दोरा ओवलेला असतो, पण मात्र निरूपाला चांगली सुई टोचलेली असते. आता दोघांची अशी मज्जा बघून आजीला मात्र इकडे खूप आनंद होत असतो. त्याच वेळेस इकडे देविकाची आई तिला म्हणू लागते, देविका तू म्हणतेस तुला इथेच राहायचंय माझ्याबरोबर आणि राजवीर बरोबर, तुला जमणार आहे का ते? अगं लग्न झाल्यापासून इकडं कधी फिरकली सुद्धा नाही, डोकून बघितलं सुद्धा नाही, आणि तू या गावात राहायचं म्हणते, नाही जमणार देविका तुला, त्यामुळे माझं ऐकून घे, तू इथे राहू शकत नाही, तू तुझ्या सासरी जा, तुझे घरचे नक्की तुला समजून घेतील. तेव्हा देविका म्हणू लागते, आई झालाय माझा निर्णय, आता मी त्या घरात पुन्हा जाणार नाहीये, परत तो विषय काढू नको. त्याच वेळेस आता तिची आई मात्र आता गप्प बसून देविकाकडे बघत असते. देविका आता रडत असते. तेवढ्यात आता इकडे राजवीर मात्र सत्या काका आणि मीरा मावशीला घेऊन आपल्या घरी पोहोचलेला असतो. आता तिघेही गाडीतनं उतरतात आणि आता इकडे घराच्या पायऱ्या चढत घरामध्ये प्रवेश करत असतात. तोपर्यंत इकडे देविका आणि तिची आई मात्र आता दोघेही एकमेकींकडे बघत असतात. आता राजवीरने मात्र सत्या आणि मीराला दोघांनाही घरात आणलेलं असतं. सत्या मीरा घरात येताच बघतात तर आजी एकटीच भाजी निवडत असते. आता दोघेही आजीकडे बघू लागतात. तोपर्यंत देविका पटकन मागच्या घरात जाऊन लपलेली असते. आता आजी मात्र जरा घाबरलेलीच असते, कारण सत्या आणि मीराने जर आता देविकाला इथे पाहिलं असतं तर देविकाचं भांडं फुटलं असतं ना, म्हणून आता तीही जरा घाबरलेलीच असते. आता सत्या आणि मीरा लगेच राजवीरच्या आजीकडे बघून हसू लागतात. आता लगेच राजवीरची आजी समोर येते आणि लागते, सत्या मीरा तुम्ही अचानक इकडे कसं येणं केलं? देविका मात्र आता भिंती आड लपून तिकडनं सगळं काही बघत असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मावशी ते मी नंतर सांगते, पण तुम्ही कशा आहात? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, मी एकदम भारी, म्हणजे बरीच म्हणायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मावशी खूप दिवसांनी भेटल्यावर का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आणि मावशी त्यातल्या त्यात तुमचा फोनही बंद लागतो, काही कॉन्टॅक्टच होत नाही, किती दिवसापासून मी फोन लावण्याचा प्रयत्न करत होते पण लागतच नाही. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, हो ना फोन बऱ्याच दिवसाचा झालाच नाही, पण बसा ना तुम्ही, कसं येणं केलं, काय झालं सांगताल का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मावशी कसं आहे ना, माझ्या भावाची बायको आहे, तिला शोधायला आम्ही इकडे आलो होतो. आता देविकाला मात्र धक्काच बसतो, अरे बापरे यांना कसं कळलं मी इकडे आले म्हणून? तेव्हा लगेच आता सत्या सांगू लागतो, म्हणजे कसं आहे ना, माझ्या भावाने तिला फसवलं ना, रागाच्या भरात ती इकडे निघून आली. त्याच वेळेस आता झालेला सगळा प्रकार इथे सत्याने मीराना आजीने विचारलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आणि आम्हाला तिच्या मैत्रिणीकडनं कळलं की ती इकडे बाबूळ पाड्याला आली, म्हणून आम्ही तिला शोधत इकडे आलोय. आता देविकाला मात्र धक्का बसतो, मी सांगितलं होतं ना तिला सांगू नको कुणाला, तरी तिने कसं सांगितलं यांना. आता ती रागानेच आता सत्याने मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच राजवीर म्हणू लागतो, चला सत्या काका मीरा मावशी मी तुम्हाला आमचं घर दाखवतो. आता मात्र देविका घाबरते, अरे बापरे हा राजवीर जर यांना घरात घेऊन आला तर आता माझं काही खरं नाही. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, राजवीर बाळा ते आत्ताच आलेत ना, मग नको त्यांना ताण देऊ, जरा बसू दे की, मी त्यांच्यासाठी चहा पाणी आणते, बसा बसा तुम्ही दोघे इथे बसा बरं. आता आजी लगेच पाणी घेण्यासाठी इकडे किचनमध्ये आलेली असते. त्याच वेळेस देविका येते आणि म्हणू लागते, ए आई अगं तू डोक्यावर पडली का? अगं त्यांना इकडनं हकलवायचं सोडून त्यांना बसवते काय? हे बघ लगेच त्यांना इकडनं काढून द्या, नाहीतर माझं सत्य त्यांच्या समोर येईल. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, देविका अगं पाठवते मी त्यांना इकडनं, पण जरा पाणी वगैरे तर देऊ दे.
आता लगेच देविकाची आई पाण्याचे ग्लास घेऊन बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस इथे राजवीर आता मीरा मावशीला आणि सत्या काकाला म्हणू लागतो, तुम्ही जिला कुणाला शोधताय ना तिचं नाव मला दाखवा, म्हणजे तिचा फोटो वगैरे मला दाखवा आणि तिचं नाव सांगा, मी लगेच शोधून काढेल. आता सत्या आणि मीरा हसू लागतात आणि म्हणू लागतात, हो आमचा चिंटा एवढा हुशार आहे. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, मी चिंटू नाही आहे, मी राजवीर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे लपाछपीत सगळे पोरं लपून बसतात, पण मी त्यांना शोधूनच काढतो, मी हार कधीच मानत नाही. त्यामुळे ज्याला कुणाला तुम्ही शोधताय ना त्याचं फोटो दाखवा मला, मी लगेच शोधून दाखवतो. आता मात्र दोघेही हसत असतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं दाखव की देविकाचा फोटो याला, हा नक्की शोधून काढेल, बघूया की आपण. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ही काय लपवा छपवी का, तुम्ही पण काही बोलता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपला राजवीर आहे राजवीर, तो काय बी करू शकतो, दाखव की फोटो. आता मात्र देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे, आता या मीराने जर माझा फोटो राजवीरला दाखवला तर राजवीर लगेच सांगेल की ही माझी मावशी म्हणून. अरे बापरे, आता मी काय करू. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल मी दाखवते, असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या पर्समधनं आपला मोबाईल काढते आणि त्यात देविकाचा फोटो लावते. आता राजवीर मात्र मीरा मावशीकडे बघत असतो. आता इकडे मीराच्या दुकानात आता फुलं आणि सुया घेऊन आता निरूपा आणि पंकज तयारच असतात. तर त्यांना शिकवण्यासाठी आजीने टीचर म्हणून आता मीराच्या बहिणीला मधुला बोलावलेलं असतं. आता मधू आलेली असते, तेच आता ती आजींना म्हणू लागते, आजी कशासाठी बोलवलंय मला? तेव्हा आजी म्हणू लागते, मधुरा हे बघ, ही दोन जी माणसं बसलीत ना इकडे, त्यांना फुलांचे हार कसे बनवायचे ते शिकवायचे तुला. तेव्हा लगेच आता निरूपा आणि पंकजला बघताच मधू म्हणू लागते, आजी अहो काय बोलताय तुम्ही, यांना कशाला शिकवायचं, मला येतात की हार बनवता, मी लगेच फटाफट हार बनवून दाखवते, लगेच काम होईल पूर्ण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चालेल चालेल, बनव बनव, दे पटकन बनवून. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा बैस पटकन जागेवरती, या दुकानाचं नाव काय तुला माहिती आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, तुझं नाव आहे ना दुकानाला, काय नाव आहे सांग बरं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, निरूपा फुलवाली. त्यावर आजी म्हणू लागते, हो ना, मग निरूपा फुलवाली नावाला जाग जरा आणि शीख फुलं कसे ओवायचे त्या दोऱ्यामध्ये सुईमध्ये शिकून घे, बैस पटकन, तुमची शिक्षा पूर्ण झाल्याशिवाय मी तुम्हाला इकडनं जाऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता माझ्या आयुष्यात एवढंच व्हायचं बाकी राहिलं होतं, आता या फुलवारीच्या बहिणीच्या हातनं शिकायचं का आपण, आता हिच्या हाताखाली काम करणार का, ती सांगेन तसं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा उगं कुटकुट करू नको, तुला मी इथून जाऊ देणार नाही या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अरे कशाला बडबड करते, ही म्हातारी आपल्याला हे हार बनवल्याशिवाय सोडणार नाही, त्यामुळे गुपचूप हार बनवून घे. आता लगेच मधू म्हणू लागते, पण आजी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हे बघ मधुरा, तू बैस पटकन आणि यांना हार बनवायचे शिक.
हे बघ, कोणी काय बी बोलणार नाही, मी इकडेच आहे. जर कोणी काही बोललं तर त्याच्याशी माझी गाठ आहे, लक्षात ठेवायचं. आता निरूपा आणि पंकज मात्र एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस मधू लगेच आधी त्यांच्याजवळ खाली बसते आणि पंकज आणि निरूपाला हार कसे बनवायचे, फुलं कसे ओवायचे हे सगळं काही शिकवत असते. निरूपाला फारसं काही जमत नसतं, पण आता तिचे प्रयत्न चालू असतात. आजी मात्र त्या दोघांकडे बारीक लक्ष ठेवून असते. त्याच वेळेस इकडे आता मीराने आपल्या मोबाईलमध्ये देविकाचा फोटो काढलेला असतो. आता तो फोटो लगेच ती राजवीरला दाखवणार. तेच आता राजवीर तिचा मोबाईल हातात घेणार, तेच आता देविकाची आई पाणी घेऊन आलेली असते. पटकन आता राजवीरच्या हातात टेकवलेला मोबाईल आता ती आजी आपल्या हातात घेते आणि देविकाचा फोटो बघू लागते. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, आजी अगं मला बघू दे की, दे की मोबाईल इकडे. तेव्हा आजी म्हणू लागते, राजवीर अरे काय करतोय तू? मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे घरात आलेल्या पाहुण्यांना त्रास द्यायचा नाही आणि कुणाचाही मोबाईल घ्यायचा नाही. असे म्हणताच आजी पटकन आता तो मोबाईल बंद करते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो जाऊ द्या की या मावशी. त्याच वेळेस लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, नाही गं बाई मीरा, अगं लहान आहे राजवीर, उगाच त्याच्या हातात तुम्ही मोबाईल द्याल आणि फोडून वगैरे टाकेल. राजवीर बैस पटकन तिकडे बाजूला, असा मोबाईल कुणाचा घ्यायचा नाही सांगून ठेवते. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, पण आजी मी घेत नव्हतो, मीरा मावशी मला फोटो दाखवत होते ना म्हणून मी बघत होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मावशी तो ओळखतो की काय हे बघायचं होतं. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, मीरा अगं तुम्ही जो फोटो दाखवला ना तो बघितलाय मी, ती पोरगी अशी इकडे कुठेच नाही आहे, तिच्याबद्दल इथे मला तर काहीच माहिती नाही, मी कधीच बघितलं नाही या गावात, इकडची नसेलच ती. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, मग माझ्या मावशीला माहिती असेल ना, तुम्ही जिला शोधताय ना तिच्याबद्दल माझ्या मावशीला नक्कीच माहिती असेल, ती आली की इकडे. आता मात्र लगेच सत्या मीरा देविकाच्या आईकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, म्हणजे तुमची मुलगी आली का इकडे? ती तिकडे सांगलीला असते ना, कुठे ब बोलवा की तिला. आता मात्र देविकाला धक्का बसतो, अरे बापरे, हा राजवीर आज मला नक्की गुतवतो की काय. तेव्हा लगेच आता देविका मात्र कपाळावरती हात आदळवते. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, नाही म्हणजे ती आली होती पण ना लगेच गेली ती. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, आजी अगं खोटं कशाला सांगते, आत्ता इथेच होती ना मावशी. तेव्हा लगेच आता राजवीरची आजी म्हणू लागते, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका, तो लहान आहे ना, काय बी बोलून जातो, दुसऱ्या पाहुण्यांबद्दल बोलतोय. माझी पोरगी आली होती पण ती लगेच गेली, आता नाही आहे ती इकडे. आता सत्या मीराला जरा डाऊट आलेला असतो, ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे दुकानात मधूने सांगितल्याप्रमाणे पंकजने खूपच छान मोठा असा हार बनवलेला असतो. आता मात्र मधू लगेच पंकज लागते, वाह एक नंबर भारी जमलाय हा. पण निरूपाला मात्र फारसं काही जमलेलं नसतं. तिने छोटासा असा झेंडूच्या फुलांचा हार बनवलेला असतो.
त्याच वेळेस आता इथे लगेच पंकज तो हार आता आजीला दाखवू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल पंकज इथे आजीला म्हणत असतो, आजी हे बघ मी बनवलेला हार किती भारी झालाय. तेवढ्यात एक गिराईक येतं आणि लगेच ते पंकजला म्हणू लागतो, वाव लय भारी हार आहे, केवढ्याला द्याल ह्या? तेव्हा आजी म्हणू लागते दीडशे रुपये सांग. आता पंकज लगेच त्या कस्टमरला दीडशे रुपये सांगतो. तो माणूस आता लगेच दीडशे रुपये पंकजच्या हातात देतो. पंकजला मात्र फार आनंद होतो, कारण त्याने केलेल्या कष्टाचे त्याला पैसे मिळालेले असतात ना. तेव्हा लगेच पंकज लागतो, आजी हे बघ माझी पहिली कमाई, अगं मला दीडशे रुपये भेटले. आता निरूपा मात्र पंकजच्या हातनं ते पैसे हिसकावून घेते आणि तिथे टेबलवरती ठेवते आणि मला लागते, ही कसली आली फुलांची कमाई, तुला मोठे पैसे कमवायचे पंकज, हे विसरू नको, असे म्हणत आता रागाच्या भरात निरूपा तिकडनं निघून जाते. तर इकडे सत्या मीरा घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागते, सत्या तुझ्यामुळे माझी बायको हे घर सोडून गेली हं, तुला मी सोडणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, पंकज उगाच काही बोलू नको, माझ्यामुळे नाही, तू फसवलं म्हणून ती निघून गेली, खरं तर फुसक्या हे समज तुझ्यामुळे झालंय. त्याच वेळेस आता बॅग घेऊन दरवाजात देविका आलेली असते. आता मात्र देविका लगेच ओरडतच म्हणू लागते, ए सत्या बाद झाला आता, एक शब्दही बोलायचा नाही हं. आता सगळेजण मात्र देविकाकडे बघू लागतात. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहा.